नमस्कार माझं नाव मारुती डोरमारे मी वेलफेअर कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे तसेच लातूर येथून मी बिझनेस करत आहे तर हे कंपनीचं वेल कंपनीच खूप मोठं ब्रँड आहे त्याला गोल्ड आणि दुसरा जो ब्रँड आहे बुस्टर हे, हे दोन्ही मी प्रोडक्ट मॅडम दिले होते आणि जे काय आजार आहे आजाराबद्दल आजारा मॅडम माहिती सांगते नमस्कार मॅडम नमस्कार।, नमस्कार मी राजश्री जाधव लातूर येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे राहते मला गर्भाच्या पिशवीला फायवडची गाठ होती त्याचं मी ऑपरेशन केलं ऑपरेशन केल्यानंतर मला इतका विकनेस पण आला होता आणि माझ्या पोटामध्ये इन्फेक्शन पण खूप झालं होतं तर मला डॉक्टरनी सरळ सरळ सांगितलं होतं की सहा महिने तर तुम्ही या आजारातून बाहेर पडू शकणार नाहीत मग असंच मला एक सुरेश सरांनी सल्ला दिला की तुम्ही मॅडम बेरीज गोल्ड आणि बुस्टर घेऊन बघा तुम्हाला खूप काही असं म्हणजे फरक जाईल तर मी म्हणलं नाही एवढे मी दोन अडीच लाख रुपये हॉस्पिटलमध्ये खर्च केले मला नाही काय म्हणजे काही फरक पडत नाही तुमच्या प्रॉडक्टने मला काय फरक फरक पडणार आहे मी असं त्यांच्याशी बोलले पण त्यांनी मला म्हणले की तुम्ही एकदा ट्राय तर करून बघा मग तुम्हाला कळेल की याची ताकद काय मग मी ठीक आहे म्हणलं आणि विश्वास ठेवला आणि मी हे प्रोडक्ट घेतलं तर मला अगदी दीड महिन्यामध्ये मला ह्या बेरीज गोल्डचा आणि बुस्टरचा इतका फरक पडला की जिथे मला डॉक्टरने सांगितलं होतं की सहा महिन्यात तर तुम्ही काही रिकवर होणार नाहीत पण मी तिथे दीड महिन्यातच रिकवर झाले आणि दीड महिन्यात एवढा मला फरक जाणवला की मी म्हणजे दीड महिन्यात माझा जॉब पण जॉईन केला आणि इतकं म्हणजे स्वतःला असं कम्फर्टेबल फील करायला की मला आता काहीच झालं नाही आणि खूप म्हणजे खूप छान इफेक्ट पडला मला त्याच्यामुळे थँक्यू तर साईड इफेक्ट नाही काहीच नाही काही नाही आणि माझे जे पण काही अगोदरचे पण काही प्रॉब्लेम होते जे की चेहऱ्यावर माझे खूप पिंपल्स वगैरे होते वांग वगैरे होत ते पण माझं एकदम क्लिअर झालं आणि जो मला आशक्त पण सारखे पाय म्हणजे असे गळा म्हणजे थकल्यासारखं जाणवत होतं पाय असे दुखत होते ते पण माझं पूर्णपणे कमी झाले मला आता असं वाटतच नाही की मी आज आली होते पूर्ण एकदम म्हणजे हे शंभर टक्के कंपनीच्या प्रोडक्ट तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे आणि आता हे जे प्रोडक्ट आहे जर तुम्हाला जर रिझल्ट पडलेला आहे तर ज्या टाइमाला तुम्ही लोकांसाठी किंवा नागरिकांसाठी काय सल्ला देता की वेलफेरी मी सगळ्या नागरिकांसाठी एवढा सल्ला देते की तुम्ही हे खरंच युज करून बघा हे इतकं आसरदायक आहे ना की तुम्हाला हॉस्पिटलची तर सुद्धा मला वाटणार नाही की गरज लागेल नमस्कार वेलफेयर इंटरप्राइजेस इंडिया प्राइवेट लिमिटेड चैनल को सब्सक्राइब करिए वेलफेयर के नए वीडियो की जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें। और वेलफेयर चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।